भाजपचे आमदार gopichand padalkar यांनी शरद पवारांवर जहरी टीका केली. 100 शकुनी मेल्यानंतर एक पवार जन्माला आले अशी टीका पडळकरांनी केली. तर उंदराच्या सुळसुळाटानं शरद पवारांना काही फरक नाही पडत असं म्हणत उत्तम जानकरांनी पलटवार केला आहे.
100 शकुनी मेल्याच्या नंतर एक शरद पवार जन्माला आलाय. याचं डोकं बघा की धनगर समाज हा कायदा मानत नाही, धनगर समाज हा लोकशाही मानत नाही. अरे 100 गावात या विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्याच मारकडवाडीला का पुढे केला? आणि म्हणून मी आणि सदाभाऊ इथं तुमच्या गावामध्ये आलो आहे.
नाही, आता कुणी काय बोलावं, कोणाचे संस्कार कशा पद्धतीने आहेत, कुणी काय कावळ्याच्या श्रापानं काय गुरं मरत नाहीत. पण एक सांगतो, शरद पवार असे भल्या भल्याना पुरून अशी उंदरांचा सुळसुळाट कितीही झाला आणि कुणी काय पातळी सोडली म्हणून पवार साहेबांना काय फरक पडत नाही. पवार साहेब खूप उंचीचे, तो महाराष्ट्राचा सह्याद्री आहे आणि त्या ठिकाणी अशी अनेक गोशी, साप, उंदरं त्या ठिकाणी गोठमळत असतात. फार मोठा काय त्याला महत्त्व देणे एवढा विषय नाही.